आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
जत तालुका काँग्रेस कामगार सेलचे तालुका अध्यक्ष माननीय श्री मधुकर नरळे यांनी घडवले अतुलनीय सामाजिक कार्याचे दर्शन. आशा या चित्रपटाचे जतमधील प्रतीक थिएटरात केले मोफत प्रक्षेपण. तमाम आशा वर्कर व गट प्रवर्तक तथा सर्वसामान्यांकडून श्री नरळे यांचे कौतुक. सामाजिक कार्यात नेहमी हिरिरीनं सहभाग घेणारे सनमडी गावचे सुपुत्र तथा युवा उद्योजक माननीय श्री मधुकर नरळे हे नेहमी आपल्या उद्योग क्षेत्राबरोबर सामाजिक कार्यात देखील विविध उपक्रमांनी सर्वसामान्यांना प्रबोधनासह मदतीचा दोन हात पुढे करणारे सुपरिचित असे युवा उद्योजक म्हणून सर्वश्रुत आहेत. तमाम आशा वर्कर तथा गटप्रवर्तक यांचे समाजासाठी लाख मोलाचं योगदान व त्यावर आधारित आशा या चित्रपटाकरता त्यांनी आज जत तालुका कामगार सेल काँग्रेस यांच्या वतीनं आशा हा मराठी चित्रपट आशा व गट प्रवर्तकांसाठी मोफत दाखवण्यात आला आहे. हा चित्रपट आशा आरोग्य सेविकांच्या समर्पित कार्याचे प्रातिनिधिक दर्शन करून देतो आणि त्यांच्या संघर्षाला व सामाजिक योगदानाला व्यक्त करतो. केंद्रस्थानी रिंकू राजगुरू यांच्या प्रमुख भूमिकेतून प्रेक्षकांना प्रभावी सामाजिक संदेश देणाऱ्या आशा चित्रपटाला स्थानिक नागरिकांनी आणि उपस्थित आशा वर्कर्सनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. उपस्थितांनी स्क्रीनिंगला दिलेला प्रतिसाद प्रेरणादायी असल्याचं सांगितलंय. काँग्रेस सेल कामगार जत तालुका अध्यक्ष मधुकर नरळेंनी सांगितले की हा मोफत प्रदर्शन आशा आणि गट प्रवर्तकांच्या कार्याला मान्यता देण्यासाठी आणि त्यांच्या कार्याचं महत्त्व समाजात अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आयोजित करण्यात आलं आहे. ते म्हणाले की या प्रकारच्या उपक्रमामुळे सामाजिक आरोग्य सेवेत कार्यरत महिलांच्या योगदानाला योग्य सन्मान मिळेल. या कार्यक्रमात माजी आमदार विक्रमसिंह दादा सावंत यांनी आशा वर्कर म्हणजे आशाताई या आरोग्य व्यवस्थेच्या कणा आहेत आणि त्यांच्या कार्याचं कौतुक आणि त्यांचा सन्मान करणं हे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे असं सांगितले. त्यावेळेस बाबासाहेब कोडक, डॉक्टर खिल्लारे, नगरसेवक भूपेंद्र कांबळे, साहेबराव कोळी, विकास माने, प्रकाश माने, योगिता बामणे, आशा संघटनेच्या जिल्हाध्यक्षा कॉम्रेड मीना कोळी, सीटू जिल्हा सेक्रेटरी कॉम्रेड हनुमंत कोळी, भूपेंद्र बाबासाहेब कांबळे, अमोल बाबर, सतीश कांबळे, दामाजी अण्णा पवार, अन्नू पाटील गुरुजी, आप्पासाहेब नरळे, अशोक सलगर, स्थानिक लोकप्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते आणि आशा वर्कर उपस्थित होते. कार्यक्रमात काँग्रेस पक्षाचे नवनिर्वाचित नगरसेवक यांचा सत्कार करून संविधानिक काम करण्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. त्यावेळेस कॉम्रेड हनुमंत कोळी व कॉम्रेड मीना कोळी यांचा सपत्नीक सत्कार व गौरव आदरणीय विक्रमसिंह दादा सावंत यांच्या हस्ते करण्यात आला आणि आशा वर्करना त्यांच्या कार्याबद्दल सन्मानित करून त्यांच्या अनुभवांवर चर्चा करण्यात आली.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.